mangaon पंचायत समिती मतदारसंघाचे आरक्षण जाहीर. mangaon पंचायत समिती मतदारसंघाचे आरक्षण आज mangaon तहसील कार्यालयात प्रांत अधिकारी व तहसीलदार यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर करण्यात आले. यामध्ये काही नेत्यांना धक्का तर नवीन चेहऱ्याला संधी भेटणार आहे. गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या इच्छुक उमेदवारांना मोठा धक्का बसला आहे. mangaon पंचायत समितीचे आरक्षण पुढीलप्रमाणे आहे. 1. निजामपूर अनुसूचित जमाती सर्वसाधारण, 2. पाटणूस नामाप्र सर्वसाधारण, 3. तळाशेत नामाप्र महिला, 4. साई सर्वसाधारण महिला, 5. मोरबा सर्वसाधारण महिला, 6. गोरेगाव सर्वसाधारण महिला, 7. वडवली मांजरवणे सर्वसाधारण, 8. लोणेरे सर्वसाधारण. यामुळे आता राजकीय पक्ष कोणाला संधी देतात हे पाहावं लागेल.